Hi hello good morning, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. मी अर्चना. तर आज सकाळी सकाळी ना पीठ भिजवलं होतं पापडाचं आणि आई आहे ना कुटायला बसल्या होत्या. तर आई आहे ना सकाळीच पीठ कुटून घेतलं की मग दुपारची कामं पण मग उरकतात लवकर. तर आई आहे ना पीठ कुटून घेत होत्या आणि इकडे पापड उन्हामध्ये थोडेसे वाळत टाकलेले होते. तर कोणाला जर पापडाची ऑर्डर द्यायची असेल तर वर दिलेल्या नंबरवर मेसेज करा. तर इकडे पण पापड मस्त सुकट टाकलेले होते, घरगुती पद्धतीचा पापड लाटून देतो. तर इकडे मी आता चहा ठेवलेला होता, दादा पण शेंगा फोडायला बसलेले होते सकाळी सकाळी. तर आत्ता ना आई मी बा गावामध्ये निघालो आहे. तर मम्मीच्या वडिलांचं म्हणजे माझ्या बाबांचं वर्ष श्राद्ध आहे ना, तर तिकडे जायचं आहे. तर साडी पण घ्यायची आणि बाजार पण करायचा आहे. तर चाललोय आम्ही, ऊन पण झालंय. तर आम्ही ना मम्मीला साडी घ्यायला आलेलो होतो. सकाळचं काही जास्त शूट केलेलं नव्हतं मी, कारण की कामामध्ये होते, तर शूट करायला काही वेळ नाही भेटला, त्यामुळे शूट काही जास्त केलेलं नाही. हे डायरेक्ट दु दुपारी साडी घ्यायला गेल्यानंतरचं शूट आहे. तर साड्या खूप छान छान होत्या. तर मम्मीला मी ह्यामधला पॅटर्न घेतला आहे, पण कलर चेंज घेतला आहे. तर मी तुम्हाला दाखवेलच मम्मीला मी कोणती साडी घेतली ती. तर आईच्या हातामध्ये जो कलर दिसतोय ना, तर तो कलर मी मम्मीसाठी घेतला आहे. तर खूप छान वाटतो तो कलर घातल्यानंतर आणि आईंना पण आवडली होती ती साडी. तर आई आणि मी ना मम्मीला साडी घेण्यासाठी गेलेलो होतो. तर छान छान असे कलर होते, साड्या पण खूप छान छान होत्या. आणि मम्मी ना सुळसुळीतच साड्या घालते जास्त, त्यामुळं म्हटलं कडक साडी नको.
राहुल, काय आणलंय तुम्ही?
अहो, पेढे आहे गणपतीचे.
गणपतीचे पेढे आणि अंशूला आणलंय का?
हा मग अंशूसाठीच आहे.
हा, अंशूसाठी. अंशूला घेऊन जा तुम्ही आता, जाय राहुल दादा सोबत. हा, <laughs> खरंच चालली ती.
इकडे ना आरुषला ताप आलेला होता, तर अंशूनी माझ्याकडून रुमाल घेतला, तो थंड पाण्यात भिजवला आणि ना ती बघा ना कशी रुमाल ठेवतीये डोक्यावर, कारण की ना म तिला एकदा ताप आलेला होता ना, तर मी असं केलेलं होतं, ते तिच्या लक्षात होतं. तर ती पण आरुषला तसंच करीत होती, कारण की आरुषला आहे ना नॉर्मल ताप येत होता. तर तिचं चालू होतं डोक्यावर पट्ट्या ठेवायचं काम. आणि आता मला पण लग्नाला जायची तयारी करायची होती.
तर संध्याकाळी ना माझ्या आत्याभावाच्या मुलीचं लग्न होतं. तर माझी सगळी फॅमिली आलेली होती माहेरची, अंकिता वहिनी, ऋषाली वहिनी, काकू, त्या सगळ्या आलेल्या होत्या. आणि ही ना माझ्या मामाची होणारी मिसेस आहे, तर ती पण आलेली होती. आणि मम्मी ते पण बसलेले होते. माझ्या आत्यांच्या मुली म्हणजे माझ्या बहिणी पण त्या साईडला बसलेल्या होत्या. आणि खूप छान असं डेकोरेशन केलेलं होतं. स्क्रीनवर फोटो पण चालू होते. तुम्हाला करण भाऊच्या मागे जो उभा दिसतोय ना तो माझा मामा आहे, आकाश मामा, आणि त्याची मिसेस आहे त्या. तर त्यांची पण लग्नाची तारीख आता धरलेली आहे, चोवीस मे तारीख आहे त्यांच्या लग्नाची. आणि इकडे काकून ते सगळे उभे होत्या. तर आता आम्ही सगळे पण जेवायला बसलेलो आहे. काकू, मम्मी आणि ऋषाली वहिनी त्या पण आमच्या बॅक साईडला बसल्या होत्या. तर ही माझी आत्ते बहीण म्हणजे नवरीची आत्या. आणि इकडे पण माझे भाऊ होते, सगळे भेटलेले होते मला. तर ते एक जण पुण्याला कामाला आहे आणि अंशूला मस्त भेटले होते ना खूप दिवसांनी, तर त्यांना खूप आनंद झाला होता. तर त्यांनी अंशू लगेच चॉकलेट कॅडबरी दिली आणि प्रसाद पण इकडे भेटलेला होता. आपले नातेवाईक आहे ना आपल्याला अशा लग्न समारंभाच्या कार्यक्रमातच भेटतात सगळे, पण सगळे एका ठिकाणी येतात ना तर मग सगळ्यांचं भेटणं होऊन जातं. आता नवरदेव पण आलेला होता, तर त्यांची एंट्री चालू होती आणि इकडे त्यांनी केलेली प्रीवेडिंग पण दाखवत होते. तर छान अशी प्रीवेडिंग पण केलेली होती आणि एंट्री पण छान होती. तर लग्नाला आहे ना उशीरच झालेला होता, पण त्या दिवशी पाऊस नव्हता, ते मेन होतं. कारण की आमच्याकडे आहे ना रोज संध्याकाळच्या वेळेस पाऊस टाळत नाही आहे, रोज संध्याकाळी पाऊस येतोच आहे. पण लग्नाला तरी पाऊस थांबला आहे, कारण की हळदीच्या दिवशी पण मला जायचं होतं, पण खूप पाऊस आल्यामुळे माझं काही जाणं झालं नाही. आता इकडे एंट्री चालू होती, फोटोशूट पण झालं होतं. भरपूर सारी गर्दी होती लग्नाला. तर आता लग्न लागतच होतं आणि सगळे मस्त जेवण वगैरे करून मगच लग्न लावत होते, कारण की ना उशीर झालेला होता लग्न लावायला ना, त्यामुळे मग सगळ्यांनी जेवण अगोदर करून घेतले होते. इकडे ना मला माझ्या वहिनी म्हणजे नवरीची आई आणि नवरीची चुलती ही नवरीची बहीण, तर त्या पण भेटलेल्या होत्या.
सगळ्यांचा लुक खूप छान आहे. हम्म. अंकिता वहिनींचा पण छान आहे. छान दिसतंय सगळ्या मस्त.
एक मिनिट उभे राहा. या आहे ना माझ्या मोठ्या वहिनी आहे आणि या छोट्या वहिनी.
हॅलो.
छान दिसत आहे दोघी पण. आणि या काकू आहे. अय नानी इकडे बघ. तर छान दिसत आहे मस्त.
बाय.
छान आहे.
चल चल, बॅटरी लो.
भाऊन ते कुठे गेले? चला येऊ का मग आता?
Bye bye. बरंच वेळा.
मला आहे ना मम्मी ते आता सोडून जाणार आहे, त्यांच्या सोबतच जाणार आहे. काय हा चल चल पटकन, उद्या घ्यायचंय उद्या. चला पटकन. अंशूला आहे ना फुगा घ्यायचा आहे, पण घरी गेल्यावर सगळे छोटे छोटे आहे, मग शिव आरुष लगेच रडतील. चल ना बाळा. माझं पिल्लू खूप छान आहे, सगळ्यांना माहिती आहे अंशू किती छान आहे, सगळ्यांचं ऐकते. चला पटपट, वहिनी मागे राहिले. वहिनींनी मस्त लस्सी घेतलेली आहे. भाऊ तू काय घेणार आहे? भाऊ ब्रँड, भाऊचा ब्रँड आपण नंतर बघू काय आहे.
ब्रँड वेगळा आहे.
कार्तिक, ए बापरे एवढी मोठी कुल्फी कार्तिक केला. आता आहे ना आमचे जेवण वगैरे झाली होती आणि सगळ्यांना थंड खायचं होतं. म्हटलं चला. कुल्फी कशी ग? छान आहे ना. अंशू तुझी कशी आहे? एकदम भारी आहे का? मस्त.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
भाऊचा काय ब्रँड होता? <laughs> जिरा सोड्याचा ब्रँड होता का? तर आमचं आईस्क्रीम वगैरे खाऊन झालंय आणि बाजारपेठ पूर्ण शांत आहे. फक्त आईस्क्रीमचं दुकान उघडं आहे, बाकी सगळं बंद झालेलं आहे. आणि कार्तिकीने काय खाल्लेलं आहे?
आईस्क्रीम.
कोणतं आईस्क्रीम? सगळं खराब झालेली आहे.
कुल्फी कुल्फी.
आणि अंशू अजून खातच आहे. चला तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.